आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त जितेंद्र मेघे यांच्या कार्यालयात प्रतिमा पूजन कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची प्रस्तावना पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि लोकमतचे पत्रकार भिका पाटील यांनी केले. त्यांनी सांगितले की बाळशास्त्री जांभेकर 1825 ते 1885 हे महाराष्ट्रातील पहिले आधुनिक पत्रकार आणि समाज सुधारक होते. त्यांनी अमर भारत आणि दर्पण या वर्तमानपत्रांद्वारे बालविवाहाविरोधात अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि सामाजिक न्याय यांसारख्या विषयांवर लेखन केले. जांभेकरांनी मराठी पत्रकारितेला व्यावसायिक आणि नैतिक स्वरूप दिले आणि ज्ञान, तर्कशक्ती, समाज उपयोगी विचारांनी लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली. भिका पाटील यांनी थोडक्यात सांगितले की बाळशास्त्री जांभेकर हे समाजसुधारक, विचारवंत आणि मराठी पत्रकारितेचे पितामह होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक दीपक माळी यांच्या हस्ते समाजहिताचे आणि परखड वृत्तांकन करणाऱ्या ज्येष्ठ सल्लागारांचे सन्मान करण्यात आला. यामध्ये सकाळचे पत्रकार विजयसिंह गिरासे, दैनिक दिव्य मराठीचे प्राध्यापक अजय बोर्दे, सकाळचे जितेंद्र मेघे, दैनिक पुण्यनगरीचे परेश शाह, YD Chaudhari, Yadavrao Sawant आदींचा गौरव करण्यात आला. पत्रकार संघाचे सल्लागार प्रा GP Shastri आणि प्राध्यापक सतीश पाटील यांनी पत्रकारांना पुण्याहून दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात उपस्थित पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या समाज उपयोगी कार्याचे स्मरण करून त्यांच्या योगदानास अभिवादन केले. संपादक भूषण पवार.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.